अमरावती जिल्ह्यातील सर्वदूर परिचित असलेल्या क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पोचे अध्यक्ष निलेश ठाकरे आणि त्यांच्या सहकार्यांनी आयोजित करण्यात आलेल्या प्रॉपर्टी शोमध्ये ग्राहकांना आणि भेट देणाऱ्यांकरिता लकी ड्रॉ योजनेचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान पहिल्या तीन क्रमांक विजेत्यांना अक्षय तृतीयाच्या दिवशी बक्षिसे प्रदान करून ग्राहकांना शुभेच्छा देण्यात आल्या. अमरावती शहरात प्रसिद्ध असलेली क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो आयोजकांनी आठ ते अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या भव्य प्रॉपर्टी शोमध्ये अमरावती जिल्ह्यातील दूरवरून ग्राहकांनी हजेरी लावली होती. तर अनेक परिवाराने क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो शो पाहण्यासाठी, माहिती जाणून घेण्यासाठी भेट दिली होती. अशांना आयोजकांनी लकी ड्रॉचे आयोजन केले होते. पहिल्या लकी ड्रॉ विजेत्यांना ॲक्टिवा दुचाकी, द्वितीय विजेत्यांना दहा ग्रॅम सोन्याचे कॉईन तर तिसऱ्या क्रमांकाच्या विजेत्यांना पाच ग्रॅम सोन्याचा कॉईन देण्यात येण्याचे आयोजन करण्यात आले होते. आयोजित चार दिवसीय प्रॉपर्टी एक्स्पो शोला भरभरून प्रतिसाद नागरिकांनी दिला होता. याच लकी ड्रॉ विजेत्यांना अक्षय तृतीयाच्या दिवशी बक्षिसे प्रदान करून सर्वांचे अभिनंदन करण्यात आले. दहा मे रोजी पोटे पाटील मार्गवर असलेले कोमाटा जिम येथील क्रेडाईच्या कार्यालयात विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले.
नमस्कार, मी निलेश ठाकरे, क्रीडा अध्यक्ष, अमरावती. आपणा सर्वांना सांगू इच्छितो की जो आठ, नऊ, दहा, अकरा डिसेंबर दोन हजार तेवीसला भव्य प्रॉपर्टी शो क्रीडा अमरावतीने आयोजित केला होता, त्यामध्ये ग्राहकांना आणि तिथे ज्यांनी ज्यांनी व्हिजिट केली त्यांच्यासाठी लकी ड्रॉची व्यवस्था केली होती. त्या लकी ड्रॉची आम्ही वितरण तिथेच केलं होतं, परंतु त्या दिवशी काही लोक हजर नसल्यामुळे त्याचं भव्य दिव्य वितरण आज म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दिवशी केलं आहे. त्यामध्ये प्रथम प्राईज ही ॲक्टिवा गाडी होती, द्वितीय प्राईज दहा ग्रॅम सोन्याचा कॉईन, तसंच तृतीय प्राईज हे पाच ग्रॅम सोन्याचा प्राईज होता. तिन्ही ग्राहकांना आम्ही जो लकी ड्रॉ लागला त्यांना आज इथे वितरित केलेला आहे. इथे आपणा अमरावतीकरांना सांगू इच्छितो की लकी ड्रॉचं ज्यांना ज्यांना लकी ड्रॉ लागला होता त्यांना त्यांना खरंच क्रीडाबद्दल काय भरोसा होता हे ते सुद्धा स्वतःच्या बाईटमध्ये सांगतीलच. धन्यवाद.
यावेळी क्रेडाईचे अध्यक्ष निलेश ठाकरे यांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली. तर पहिल्या लकी ड्रॉ विजेत्यांमध्ये असलेल्या महिलांनी सुद्धा क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो आयोजकांचे आभार मानलेत.
मी सुरे मी सौ सुरेखा मंगेश भुसे, दीपनगर नंबर एकमध्ये राहते. आम्ही क्रीडाईचा कार्यक्रम बघायला गेलो होतो. तिथे माझा लकी ड्रॉमध्ये नंबर लागला आणि मला निलेश सरांचा फोन आला की तुम्हाला लकी ड्रॉमध्ये गाडी लागलेली आहे. पण त्यावेळेस मला खरं वाटलं नाही, मी थोडी हे होऊन गेली होती. पण क्रीडाईचा कार्यक्रम हा छानच विश्वासाचा आहे आणि आज तो कार्यक्रम अक्षय तृतीयेला पार पाडलेला आहे. त्यामुळे तम क्रेडाई परिवाराचे सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.